नमस्कार, आपण पाहतात विशेष खास. तर मित्रांनो, उद्या 17 ऑक्टोबर 2025 रोजी बीडमध्ये माननीय छगनराव भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली OBCचा एल्गार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आता हा जरी मेळावा आयोजित करण्यात आलेला असला तरी या मेळाव्याचा उद्देश काय आहे, नेमकं या OBC आरक्षण बचाव या पाठीमागची सत्यता काय आहे, आणि आणखी एक प्रश्न असा आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठवाडाच हे आरक्षणाचं केंद्र का बनलेलं आहे, त्याचबरोबर मराठवाड्यामध्येच एवढी अशांतता, त्याचबरोबर OBC आणि मराठा समाजामध्ये तणाव का निर्माण झालेला आहे, नेमकं ह्याच्या पाठीमागे काय षडयंत्र आहे, कोण याच्या पाठीमागे राहून ह्या सर्व गोष्टी घडवून आणत आहे, जाणून बुजून याचा राजकीय फायदा कोणाला होणार आहे, त्याचबरोबर नेमकं सरकारला सुद्धा यातून काय साध्य करायचं आहे, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, आता उद्याचा होणारा जो मेळावा आहे बीडमधला, तो याच्याकरता भुजबळ यांच्या समता परिषदेनं आयोजित केलेला आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की 2 सप्टेंबर 2025 रोजी जो मराठा आंदोलक manoj jrange पाटील यांच्या मागणीनुसार हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर किंवा लागू करण्याच्या मागणीसंदर्भात शासनाने जो GR Jarange पाटलांच्या हाती सोपवलेला आहे तो GR रद्द करण्यात यावा, OBC आरक्षण ला धक्का लागू नये, त्याचबरोबर OBC आरक्षणाचं संरक्षण करण्यात यावं. हा जो 2 सप्टेंबर 2025 रोजी काढलेला शासनाने जो काळा GR आहे तो GR रद्द करण्यात यावा, अशी ही प्रमुख मागणी या मोर्चामधून किंवा या एल्गार मेळाव्यामधून करण्यात येणार आहे. तर नेमकं होतंय काय मित्रांनो, आपण जर बारकाईने विचार केला तर हा जो GR दिलेला आहे तो दिलेला आहे महाराष्ट्र शासनाने, आणि महाराष्ट्र शासनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो सरकारमध्ये सामील आहे आणि माननीय छगनराव भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच आमदार आहेत, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच तिकिटावरती निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातूनच त्यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. नेमका शासनाने जो GR दिलेला आहे तो GR जर आपण अतिशय सूक्ष्मपणे जर वाचला तर त्या GRमध्ये ज्या काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्या तरतुदी किंवा ज्या काही गोष्टी शासनाने त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत, जसं की समजा एखाद्या व्यक्तीचं कुणबी असलेली नोंद जर सापडलेली असेल आणि त्या व्यक्तीने जर प्रतिज्ञापत्र दिलं तर ते संबंधित अधिकारी त्या प्रतिज्ञापत्राची खातरजमा करून पुरावे पाहून त्या जो कुणबी प्रमाणपत्र मागणारा व्यक्ती आहे त्याला ते कुणबी प्रमाणपत्र निर्गमित करू शकतात. सर्वस्वी तो जो अधिकार आहे किंवा ती जी पावर आहे ती पावर त्या कमिटीकडे म्हणजेच त्या अधिकाऱ्यांकडे ठेवण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये अशीही तरतूद आहे की जर त्या अधिकाऱ्याने चुकीचं प्रमाणपत्र दिलं तर त्या अधिकाऱ्याला त्या केसमध्ये चूक जर असेल तर शिक्षासुद्धा होऊ शकते. अशा पद्धतीची तरतूद त्याच्यामध्ये आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर OBC महासंघाचे जे अध्यक्ष आहेत बबनराव तायवाडे यांनी आज एक नवीन माहिती मीडियाच्या समोर आणली. तर त्या नवीन माहितीनुसार तायवाडे यांनी असं सांगितलेलं आहे की 2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR देण्यात आलेला आहे manoj jrange Patil यांच्या मागणीवरून, त्याच्यानुसार आत्तापर्यंत फक्त 73 अर्ज कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी शासनाला प्राप्त झालेले आहेत आणि त्यानुसार त्या 73 अर्जांवरती शासन कारवाई करत आहे. तर मित्रांनो, जर 73 अर्ज फक्त प्राप्त झालेले असतील, 73 अर्जावरती शासन कारवाई करून शासनाने अजून ती प्रमाणपत्र दिलेली नाही आहेत आणि जरी ती प्रमाणपत्र दिली तर त्याच्या वैधतेमध्ये किंवा त्याची ज्या व्हेरिफिकेशनमध्ये कास्ट व्हॅलिडिटीमध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी पार करून त्यांना व्हॅलिडिटी मिळू शकेल का, हा पुढचा प्रश्न आहे. परंतु आत्तापर्यंत जो काही मोठा गौरव करण्यात येत होता की OBC आरक्षणाला खूप मोठ्या प्रमाणावरती धक्का लागलेला आहे आणि मराठ्यांचं OBCकरण पाठीमागच्या दाराने करण्यात येत आहे, अशा पद्धतीचा जो आरोप आत्तापर्यंत करण्यात येत होता, तर असं काही होत नाही आहे हे आजच्या बबनराव तायवाडे यांनी मीडियाला दिलेल्या डेटानुसार समोर येत आहे. तर मग OBC आरक्षण धोक्यात आहे कुठं?
OBC आरक्षणाला धक्का लागला आहे कुठं? जर आजचा डेटा आपण पाहिला तर त्या डेटाप्रमाणे जर 73 अर्ज फक्त शासनाला प्राप्त झालेले असतील आणि 73 अर्जांप्रमाणेच जर 73 प्रमाणपत्र जर वितरित होत असतील तर मग OBC आरक्षणाला धक्का लागला कुठे? आणि जो GR दिला आहे त्या GRप्रमाणे जी काही आत्तापर्यंत भीती व्यक्त करण्यात येत होती की लाखो मराठे OBCमध्ये सामील होतील आणि OBCच्या वाट्याचं असलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण पूर्णपणे संपुष्टात येईल आणि OBCमध्ये फक्त मराठ्यांचीच दादागिरी वाढायला सुरू होईल आणि ज्या काही OBCच्या जागा आहेत त्या जागा सर्वच्या सर्व मराठे गिळंकृत करतील, अशा पद्धतीचं जे चित्र महाराष्ट्रासमोर किंवा मराठवाड्यातील जनतेच्या समोर, मराठवाड्यातील खास करून OBC जनतेच्या समोर जे उभं करण्यात आलेलं आहे, तर ह्याच्या पाठीमागे स्वार्थ आहे कुणाचा? तर जर आपण ह्या गोष्टीचा अतिशय खोलात विचार केला तर जर सरकारमधले मंत्री त्या GRला विरोध करत असतील आणि सरकार ह्याच्याबद्दल त्या मंत्र्यांना काही बोलत नसेल किंवा सरकार त्या मंत्र्यांच्या जे काही त्यांची भावना आहे ती भावना किंवा त्यांची जी काही मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे ते मिसअंडरस्टँडिंग सरकार जर क्लिअर करू शकत नसेल आणि हे जर चित्र समाजामध्ये अशा पद्धतीनं उभं करण्यात येत असेल, आणि खास करून मराठवाड्यामध्ये जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल, OBC आणि मराठा समाज यांच्यामध्ये सरळ सरळ एक प्रकारची दुही निर्माण करण्यामध्ये जर काही लोकांना याच्यामध्ये इंटरेस्ट असेल, काही लोकांचा ह्याच्यामध्ये स्वार्थ असेल, तर हा स्वार्थ आहे कोणाचा? तर आता इथे आपण जर विचार केला तर हा स्वार्थ आता याच्यामध्ये दोन्ही बाजूचा आहे असं आपल्याला म्हणता येईल किंवा याच्यावरती दोन्ही बाजूचे लोक राजकीय पोळी स्वतःची भाजून घेत आहेत असं आपल्याला म्हणता येईल. कारण OBCच्या तरुणांना किंवा OBC समुदायाला भीती दाखवून की तुमचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे, धोक्यात आलेलं आहे, असं एक चित्र त्यांच्यासमोर उभं करून OBCची जी वोट बँक आहे ती वोट बँक आपल्या बाजूनं उभी करायची, मराठ्यांना सांगायचं की तुम्हाला आम्ही OBCमध्ये घुसवलेलं आहे, तुम्हाला OBCचे सर्व लाभ आम्ही मिळवून दिलेले आहेत, अशा पद्धतीनं मराठ्यांची वोट बँक आपल्या स्वतःच्या पाठीमागे उभं करून घ्यायची आणि या दोन्ही समाजामध्ये जे वितुष्ट निर्माण होत आहे त्या वितुष्टाचा फायदा आपल्या राजकीय स्वार्थासाठी करून घ्यायचा, अशा पद्धतीनं आजचं चित्र या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. तर या राजकीय स्वार्थापोटी जर या दोन समाजामध्ये अशा पद्धतीचं दुही निर्माण झाली आणि गावागावामध्ये असणारी जी सामाजिक वीण आहे ती सामाजिक वीण जर उसवली तर ते या महाराष्ट्राला परवडणार नाही, याचा सर्वच राजकीय पक्षांनी विचार करायला हवा.
मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 3-4 वर्षापूर्वी महाराष्ट्रावरती जे कोरोनाचं संकट आलं होतं किंवा आज रोजीसुद्धा मराठवाड्यामध्ये जे पावसानं थैमान घातलं, त्यावेळेला ज्या वेळेला एखादी संकट आपल्या गावावरती येतं, शहरावरती येतं, राज्यावरती येतं, जिल्ह्यावरती येतं, तालुक्यावरती येतं, त्यावेळेला हेच सर्व बांधव जे आहेत आपले, हे सर्व बांधव आपापल्यामधले हेवे दावे विसरून एकमेकाच्या मदतीसाठी धावतात. परंतु आज रोजी मराठवाड्यामध्ये खास करून मराठवाड्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की OBC आणि मराठा समाज या दोन समाजामध्ये सरळ सरळ खूप मोठी दरी निर्माण झालेली आहे आणि यांच्यामधले संबंध जे आहेत ते संबंध ताणले गेलेले आहेत. तर मित्रांनो, सर्वच राजकीय पक्षांनी ह्या गोष्टीची नोंद घ्यायला पाहिजे की सामाजिक एकोपा जो आहे तो सामाजिक एकोपा अबाधित राहायला हवा आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची दुही निर्माण होता कामा नये. तर आजच्या म्हणजे आत्तापर्यंतच्या या घटनांवरून या घटनांवरून असंच चित्र समोर येत आहे की सरळ सरळ मराठा समाज आणि OBC समाज यांच्यामध्ये दुही निर्माण करायची आणि OBC समाजाची एक स्वतंत्र वोट बँक निर्माण करायची, त्याचा फायदा काही लोकांनी घ्यायचा आणि मराठा समाजाची एक स्वतंत्र वोट बँक तयार करायची आणि त्याचा फायदा काही लोकांनी घ्यायचा. असं करून दोन्ही समाजामध्ये जे वितुष्ट निर्माण झालेलं आहे त्या वितुष्टाचा राजकीय फायदा उठवायचा, अशा पद्धतीची रणनीती काही राजकीय पक्षांनी आखलेली दिसते आहे. आताच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच निवडणुकांकरता हे अशा पद्धतीचं राजकीय षडयंत्र एक प्रकारे रचलं गेलेलं आहे, असा आत्तापर्यंतचा जो कल आहे, जो अभ्यास आहे, त्या अभ्यासाप्रमाणे छातीठोकपणे सर्वच पत्रकार सांगत आहेत. तर आपल्याला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.